जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण पाहू शकता, नागाव पूर्व स्टेशनपासून ते परेरानगरपर्यंत स्ट्रीट लाईट लावण्याचं काम चालू झालेलं आहे आणि हायड्रोलिक ॲक्रेलिक लाईट हे काम चालू आहे बघा. जय महाराष्ट्र दादा, बरं आहे ना? जय महाराष्ट्र. बोलता आपल्या चॅनल जरा.
नाही, तुम्ही तुम्ही बोला.
तर आपला व्हिडिओ केल्यामुळे ताबडतोब काम सुरू झालेलं आहे. पाहू शकता. जय महाराष्ट्र.